मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी 2पाठी आणि 1बोकड विक्रीसाठी आहे नाथछाया गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला या दोन पाठी पहा, बोकड पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण. कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, पंच face, length, height, bone size सर्व काही एकदम टॉप मध्ये. 3.5 महिन्याच्या पाठी आहेत. वजन 25-25 किलोच्या आसपास. वय 3.5 महिने, वजन 25-25 किलोच्या आसपास आहे. कानाची लांबी 15+ इंच आहे, पाहू शकता आपण. आणि यानंतर हा पहा बोकड, याचं पण वय 3.5 महिने आहे, वजन 25+ किलो, कानाची लांबी 15+ इंच. याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय टॉप मध्ये. दोन पाठी आणि हा एक बोकड, ह्याचे पिल्ला आहेत मित्रांनो. हा बाप आहे त्यांचा, पाहू शकता आपण याची क्वालिटी जबरदस्त मध्ये. गाव ढोरजळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे 8390944668. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. हा विक्रीसाठी नाही मित्रांनो, हा ब्रीडर आहे नाथछाया गोट फार्मचा. धन्यवाद.